आज आपण पुणे रविवार पेठेमध्ये असलेल्या जरीवाला या शॉपला भेट दिलेली आहे. स्क्रीनवर पत्ता आणि फोन नंबर येत आहे. इथे आपण 4 आणि 5 हजाराचे घागरे अगदी 2000मध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
इथे घागरे बघत आहोत बघा, आपल्या इथं हे 50% ऑफर मध्ये कव्हर करणार आहोत. यावर तुम्हाला छान सिक्वेन्स वर्क दिसून येत असेल आणि हे घागरे मार्केट प्राइस असणार आहे 4000 आणि आपल्या इथं 50% डिस्काउंट आहे, कारण की यामध्ये आपल्याकडे सिंगल सिंगल पीस राहिला. यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन बघायला मिळणार नाहीये, परंतु जी व्हरायटी असणार आहे ती एकदम सुंदर असणार आहे. फक्त 2000चे घागरे आपण आता कव्हर करत आहोत. हा सुद्धा घागरा बघा, वेल्वेट मधला घागरा आहे पूर्ण आणि एकदम सुंदर डिझाईन आहे.
वेल्वेट मध्ये
हा सुद्धा तुम्हाला 2000ला आता उपलब्ध आहे. फक्त एकच म्हणणं आहे आपलं की यामध्ये तुम्हाला कलर रेंज बघायला मिळणार नाहीये, जो आहे तो सिंगल पॅटर्न तुम्हाला बघायला मिळणार आहे. फक्त आपण 2000ला हे घागरे कव्हर करत आहोत. आता तुम्हाला डिझायनर घागरे नको असतील तर ब्रॉकेट मधली सुद्धा व्हरायटी तुम्ही इथं कव्हर करू शकता. एकदम सिंपल आणि सोबर घागरा आहे, याची पण प्राइस तुम्हाला 2000 असणार आहे. आणि सिक्वेन्स मधला घागरा जर तुम्हाला कव्हर करायचा असेल तर हा सुद्धा आपल्याला इथे 2000 मध्ये उपलब्ध राहणार आहे. आता हा अबोली कलर आहे बघा, अबोली कलरवर तुम्हाला अशा प्रकारे शेवाळी छान यावर काम केलेलं दिसतं. एकदम सुंदर पॅटर्न आहे, सिंपल अँड सोबर. आणि यामध्ये डार्क कलर सुद्धा तुम्हाला कव्हर करता येणार आहे, ज्यावर तुम्हाला हे पूर्ण अशा प्रकारे वर्क असणार आहे. फक्त आपण हे घागरे 2000ला विक्री रेटला काढलेले आहेत, कारण म्हणजे आपल्याकडे एक एकच व्हरायटी राहिलेली आहे. तर ही ऑफर तुम्हाला नवरात्रीपर्यंतच कव्हर करता येणार आहे. 3 आणि 4 हजाराचे घागरे फक्त 2000ला. बरं, तुम्ही हेच घागरे जर 2 घेत असाल तर 2 घागरे तुम्हाला 3500ला उपलब्ध राहणार आहेत. आता आपण 3000चे घागरे कव्हर करत आहोत. मगाशी पाहिलेले जे घागरे होते त्यांची रेंज तुम्हाला कमी होती आणि याची व्हरायटी पण बेस्ट असणार आहे. याची मार्केट रेट तुम्हाला खूप जास्त मिळणार आहे. बाहेर खरेदी करायला गेला तर 6000 5000चे घागरे आज आपण 3000ला विक्री रेटला काढलेले आहेत. तुम्हाला एकच आहे, प्रत्येक जो घागरा तुम्हाला आवडला यामध्ये फक्त कलर व्हरायटी बघायला मिळणार नाही. यावर तुम्ही बघताल पूर्ण रिअल डायमंड वर्कचं काम केलेलं असणार आहे आणि पूर्ण नेट मधला हा घागरा आहे. कलर आपला ग्रे कलर आहे बघा. नवरात्रीसाठी सुद्धा तुम्ही हे घागरे अगदी या रेंज मधले कव्हर करू शकता. यामध्ये आपल्याकडे बघा एकदम सुपर, एकदम शांत, काय म्हणाला तुम्ही याला, brocade, Banarasi brocade मधली व्हरायटी कव्हर करणार असाल तर ही सुद्धा आहे अगदी ट्रेडिशनल लुक देणारी.
brocade, Banarasi brocade.
सिंगल घेतला तर 3000ला बसणार आहे. बरं, तुम्ही हे 2 घागरे एका वेळेस घेत असाल तर तुम्हाला तेच फक्त 5500ला आपल्या इथं बसणार आहे. आता हा जो आपण घागरा कव्हर करत आहोत बघा, याला तुम्हाला 2 लेअर इथं दाखवलेले आहेत, 2 लेअर आहेत आणि हा पूर्ण पूर्ण सिक्वेन्सचं काम असलेला भाग असणार आहे.
हा जो पॅटर्न आहे हा सेल्फ मध्ये तुम्हाला बघायला मिळतो आणि हा सुद्धा तुम्हाला बघा बनारसी मधलाच मगाशी जो पॅटर्न कव्हर केला त्यामधलीच व्हरायटी आहे. कोणताही घागरा घ्या, सिंगल घेतला तर 3000ला आणि डबल घेतला तर 5.5ला. आता आपण हा जो बघत आहोत हा बघा परत एकदा बनारसी पॅटर्न बघत आहोत आणि हा पूर्ण खड्यांचं काम केलेलं असणार आहे. यावर तुम्हाला डिटेलिंग एकदम इथं आल्यानंतर बघायला मिळेल. हे पूर्ण खड्यांचं काम आहे आणि यावर पूर्ण हँडवर्क आहे. हा कलर आहे, हा आहे रॉयल ग्रीन कलर किंवा bottle green colour तुम्ही म्हणू शकता.
Bottle green,
बॉटल ग्रीन कलरची व्हरायटी आहे आणि याला आपल्याला जे ब्लाऊज दिले आता नुसतं ब्लाऊज दाखवा. हे बघा ब्लाऊज दिलेला आहे, हे पूर्ण भरलेला ब्लाऊज असणार आहे.
heavy blouse,
फक्त 3000ला तुम्ही ही व्हरायटी आपल्या इथून कव्हर करू शकता आणि हा दुपट्टा दिलेला आहे. हा जो पॅटर्न आहे यामधला पण मला ब्लाऊज दाखवता का?
simple blouse, simple.
यामधला ब्लाऊज सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. हे बघा अशा प्रकारे हे आतल्या बाजूला ब्लाऊज आहे आणि 3000ला तुम्हाला घागरा आहे. दोन घेतले तर 5500ला. इथं बघा आपण परत एकदा नवीन व्हरायटी कव्हर करत आहोत. पूर्ण हे भरलेले घागरे आहेत, तुम्हाला शेवटपर्यंत एक सारखे हे घागरे भरलेले दिसणार आहेत. दोन्हीची व्हरायटी तुम्ही बघताल. हा थोडासा सिल्क पॅटर्नचा आणि हा नेट मधली व्हरायटी कव्हर करतो आहोत. कुठलाही घागरा घ्या, सिंगल घेतला तर 3 आणि डबल घेतले तर 5500. सुंदर व्हरायटी आहे. जास्तीत जास्त लोकांना आपला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला ही व्हरायटी लवकर आपली ही जी ऑफर आहे ही फक्त 10 दिवसांसाठी आहे.
तो जल्दी हटाए.
नवरात्र आपली देवी बसेपर्यंत असणार आहे. तर ही ऑफर कव्हर करण्यासाठी आपल्या मैत्रिणींना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर.